नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज आपल्या सोबत आहेत राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवरावजी जानकर साहेब. त्यांचा महाराष्ट्र दौरा सुरू आहे आणि त्या महाराष्ट्र दौऱ्यानिमित्तानेच त्यांनी इंदापूरचे हर्षवर्धन पाटील यांचे बंधू मयूर पाटील यांच्या कार्यालयाला भेट दिलेली आहे. तर राजकीय चर्चा तसंच सामाजिक चर्चा आणि त्यांची पक्षबांधणीची सुरुवात आहे महाराष्ट्रभर, तर त्याबाबत आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. जानकर साहेब, आपलं BKP मराठीमध्ये आप स्वागत.
नमस्ते.
माझा पहिला प्रश्न असा आहे की आपण 2014 साली म्हणजे त्याच्या अगोदरच रिपब्लिकन पार्टी, राष्ट्रीय समाज पक्ष, त्याचबरोबर राजू शेट्टी साहेब, शिवसंग्रामचे विनायक मेटे, आपण सर्वांनी मिळून भारतीय जनता पक्ष सत्तेत आणला होता. त्यानंतर आपल्याला थोडं काळ म्हणजे 2-2.5 वर्ष मंत्रिपद मिळालं होतं. तर पुढे जाऊन म्हणजे भारतीय जनता पक्षाने आपला सगळ्यांचा फायदा करून घेतला आणि हे सगळेच पक्ष आता भारतीय जनता पक्षापासून बाजूला आहेत. तर त्यावरती आपलं काय मत आहे?
काय आहे, मी पहिल्या गोष्टीला आपल्या चॅनलचं अभिनंदन करतो. आज मी आदरणीय माझे मित्र मयूर पाटील यांना सदिच्छी घरगुती भेट म्हणून, त्यांचं आणि माझं रिलेशन फार जुनं आहे, कारण त्यांची सासरवाडी जी आहे मराठवाड्यातली, त्यांचं माझं एकदम जवळचं रिलेशन असल्यामुळं आज बरेच दिवस झालं मयूर पाटील मयूर पाटील म्हणतो, पण आज मी आलो. तुमच्या चॅनलचं मी अभिनंदन करतो. कुठलाही पक्ष मोठा होत असताना दोन्ही पक्षाची गरज असते. BJPला असेल किंवा आम्हाला गरज होती एकमेकाची. पण ज्यावेळेस हे मोठे काँग्रेस किंवा BJP काय करतात, मोठ्या छोट्या पक्षाचा आधार घेतात आणि मोठे पक्ष मोठे झाले का छोट्याला मातीत घालतात. हा काँग्रेसचा आणि BJPचा धर्म राहिलेला आहे, कारण ते मोठे पक्ष आहेत. आपण त्यांच्यावर नाराज न होता आपल्या चौकात आपली अवकात वाढवली पाहिजे. आपल्या छोट्या पक्षांनी, छोट्या पक्षांनी छोटं किती दिवस राहायचं, मोठेही झालं पाहिजे ना.
हो, बरोबर.
84ला जर भाजपाचे 2 खासदार असतील आणि आता त्यांची देशात जगात सत्ता मोठी आहे, विशेष म्हणजे त्यांचं डेडिकेशन, डेव्होशन आणि डिटर्मिनेशन, त्या त्यागावर त्यांनी ती पक्ष वाढवला.
हो.
त्यामुळे आपण त्यांच्यावर टीका करण्याची काही गरज नाही. आपल्याला त्यांनी जागा सोडल्या नसतील, काय नसतील, आपण बाहेर पडलो ना, आपली बी अवकात वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आठवले साहेबांनी असू द्या, विनायक मेटेची मिसेस आहेत त्या ताई, किंवा राजू शेट्टी असतील किंवा मी असेल किंवा बच्चू कडू असेल, आम्ही मंडळींनी आमची ताकद वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळे आपण नुसतं भाजपला किंवा काँग्रेसला दोष देण्यात नाही. भाजपाचं संघटन कौशल्य 104 वर्षापासूनचं चालू आहे. त्यांचं RSSचं डेडिकेशन आहे ते फार मोठं आहे. आता नेते येतात काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, त्यामुळे काय भाजप फार मोठे आहे असं काय समजायचं कारण नाही. पण त्यांचं RSSचं संघटन मोठं आहे. तसं बहुजन समाज फसतोय कुठं?
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर किंवा शाहू महाराज ही फसतोय कुठं तर संघटनात फसतोय.
संघटन नाही आपलं.
आज मयूर पाटलाचे आजोबा ह्या तालुक्याचे खासदार होते, फार मोठी व्यक्ती होती. विशेष म्हणजे त्या काळात ह्यांनी पक्ष काढला असता तर आज दुसऱ्याला तिकीट मागायची गरज नव्हती ना.
नसती झाली.
परंतु काय केलं काँग्रेसनं, काय केलं, अशा मोठ्या माणसाला त्या त्या काळापुरतं वापरलं आणि नंतर मग परेशानी होऊन जाते. आज छगन भुजबळांची अवस्था काय, म्हणजे ही कारणं काय आहेत?
तशी झालेली.
म्हणून तुम्हाला तुमचं दल उभा करावं लागेल. म्हणून माझा विश्वास आहे की आपण शिव्या देत बसलं नाही की हेने आम्हाला दिलं नाही, त्याने आम्हाला दिलं नाही. आपला पक्ष वाढवू. आपले आज माझे आमदार एक आहेत सध्याला, आता माझा आमदार आहे, मी 2003 पासून पक्ष निवडून केलाय, तसं माझं विधानसभेत खातं उघडलेलं आहे.
गंगाखेडचे आमदार.
मी पहिला बाबासाहेब पाटील अहमदपूरचा माझ्या पक्षावर आमदार झाला, आता जे सहकार मंत्री आहेत. नंबर 2चे राहुल कुल दौंडचे आहेत, ती माझ्याच पक्षावर आमदार झाले. आणि तिसरे आता गुट्टे एकदा होते, आताही गुट्टे निवडून आले. आणि मेघना बोर्डीकर ज्या मंत्री झालेत त्यांना देखील, हा ते देखील मीच तिकीट दिलं, पण भाजपानं माझ्याशी गोळ केला की त्यांनी काय केलं, AB form बदलला राहुल कुलचा दोघाचा, मला 2 जागा सोडल्या.
परभणीच्या.
त्यामुळे भाजपाशी मी 2 हात लांब राहायचं ठरवलेलं आहे.
दुसरा एक प्रश्न असा की मी जवळपास अर्ध्या महाराष्ट्रात, पावन महाराष्ट्रात फिरलोय असं म्हणायला हरकत नाही. मी कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून कामं वगैरे घेतो, तसंच मला आवड आहे पत्रकारितेची, मी मुलाखती वगैरे घेतो. मी अनेक सरकारी अधिकाऱ्यांकडे जातो, त्यावेळेस आपला आवर्जून विषय नसतो की महादेव जानकरांचा राष्ट्रीय समाज पक्ष आहे, आम्हाला जानकर साहेबांना मदत करावी असं वाटतं किंवा चार कार्यकर्ते द्यावे असे वाटतात, परंतु जानकर साहेबांचं कोणी आमच्यापर्यंत पोहोचत नाही किंवा आम्ही जानकर साहेबांपर्यंत पोहोचत नाही. तर आपण आता पक्ष बांधणी करतायत, तर अशा गोष्टींवरती आपण काय उपाय करणार आहे का लोक जोडण्यासाठी?
मुळात म्हणजे माझं IAS आणि IPS MPC झालेले अधिकारी, ब्राह्मण असू द्या, मराठा असा, OBC असू द्या, मारवाडी असू द्या, दलित असू द्या, मुस्लिम असू द्या, यांचं माझ्यावर प्रेम आहे. मी कधीच त्यांना त्रास देत नाही, माहितीचा अधिकार टाकत नाही किंवा इनलिगली का अधिकारी, कुठलाही अधिकारी अडचण आलं तर त्याला मी खरं सांगतो की बाबा असं असं आहे. तसं माझा कार्यकर्ता जर माहितीचा अधिकार टाकत असेल तर मी त्याला खवळतो, बिलकुल असला धंदा करायचा नाही. चांगल्या अधिकाऱ्याला चांगली मदत केली पाहिजे. असं 99% अधिकाऱ्याशी माझा संबंध चांगला आहे. मला एकही अधिकारी वाईट म्हणणार नाही. परंतु दुर्दैव जो तालुका अध्यक्ष करतोय आम्ही, तो 4 दिवस आमच्यावर राहतो, मोठा होतो का लगेच BJP किंवा अजितदादा पवार पक्ष पळून नेतो.
मला त्या विषयावरती यायचंच होतं की आपले बरीच लोक ही सध्या तरी बीजेपी मध्येच आहेत.
म्हणजे आमची ही गोष्ट आहे. हा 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 बरोबर
तुम्ही सुरुवात ही बीजेपीला सत्तेत आणण्यासाठी जबाबदार म्हणजे तुम्ही, RPI गट आणि शिवसंग्राम आणि राजू शेट्टी अशी चार लोक भारतीय जनता पक्षाला सत्तेत आणायला शिवसेना भारतीय जनता जबाबदार आहेत.
बरोबर
तर भारतीय जनता पक्षाने आपला वेळोवेळी वापर करून घेतला आणि आपली लोक सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये, म्हणजे अनेक तुम्ही जसं महामंडळाचे अध्यक्ष केलेले असतील किंवा अजून कोणी असतील किंवा राहुल कुल असतील, 2014 साली ते तुमच्या तिकिटावरती निवडून आले, परंतु 19ची निवडणूक त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक.
बरोबर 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 हो बरोबर बरोबर.
तर अशा लोकांसाठी काय?
काय असतं, छोट्या पक्षाचं कसं असतंय, अंग झाकलं जात नाही आणि उघडं राहतं, अशातला प्रकार असतो. ज्यावेळेस माझे 12 आमदार येतील ना, तेव्हा BJPची आहोटी लागलेली दिसेल.
आता बीजेपीची फार मोठी सत्ता आहे जोरात केंद्रापासून.
चढता क्रम आहे.
चढता. तुम्ही काळजी करू नका. 5 वर्षांनी ह्यांना माणूस, काँग्रेस एक असं होतं की काँग्रेसचा दगड टाकला तर काँग्रेसशिवाय माणूस बघायला टिकत नाही. ते काँग्रेसला आता माणूस बघायला मिळेना झेंडा धरायला.
हो.
तीच अवस्था येणाऱ्या 10 वर्षात बीजेपीची होणार आहे. आता काय काळजी करू नका. आता त्यांचं आहे सारं इलेक्ट्रॉनिक चाललंय, सारे आमची सिस्टम आहे. आम्ही लोकात असंतोषाचे जनक बनणार आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न काय आहे? आमची पॉलिसी एक आहे की वन नेशन वन एज्युकेशन पाहिजे. जर पंतप्रधानाचा, सॉरी, मुख्यमंत्र्याचा मुलगा जर सीबीएसईला शिकत असेल आणि त्याचा गरीब शेतकऱ्याचा मुलगा जर जिल्हा परिषद शिकत असेल तर दोघांचं बोर्ड एक ठेवा ना. वन नेशन वन एक पेपर ठेवा ना.
एकच पेपर पाहिजे. बरोबर.
IASला आमची पोरं शेतकऱ्याची होत नाही ती, त्यांचीच पोरं होती ती कसं काय?
नाही ते.
मग ज्यावेळेस आमच्यातली IASची पोरं जास्त होतील त्यावेळेस या समाजाची प्रगती होईल. आज महाराष्ट्रात मराठा समाज एवढा मोठा आहे, मराठ्याचे 14 मुख्यमंत्री झाले तरी मराठ्यातला 2% सोडून 98% समाजाची आज अवस्था बेकार आहे. मुलीचं लग्न करायचं असेल तर जमीन विकावं लागतंय, कुठं त्याला IAS IPSचा रेज नाही मिळाला, कुठं सवलत नाही मिळाली, त्यामुळे ही पोरं उद्रेक करून दगड मारायला लागली. मग ह्याची कारणं काय झाली? तर या देशात समानता आली असती, मराठा समाजाच्या लोकसंख्येप्रमाणात जर त्यांचा IAS IPS, त्यांचा TV channel, त्यांना जर इंडस्ट्री सेक्टरमध्ये भागीदारी मिळाली असती तर ही उद्रेक झाला नसता. आज बघा IASमध्ये कोण आहेत, IPSमध्ये कोण आहेत, इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये कोण आहे.
सगळे
या देशातला 90% फंड अदानी, अंबानी, अडवाणी आणि नवल टाटा आणि गोदरेजकडे आहे आणि बाकीचा 10% फंडात सारे लोक आहेत.
फंडात सगळे.
तुमची गरिबी हटली का इथली?
नाही सर.
म्हणजे याचं जर हे अर्थकारणाचं समाजकारण जर बदललं, शाहू महाराज या देशातला आदर्श राजा होता. या देशात पहिलं आरक्षण कोण दिलं? छत्रपती शाहू राजांना. सर्व जातीला न्याय द्यायची भूमिका केली. त्या शाहूचं नाव काढलं का ह्यांना वाईट वाटतंय.
वाईट.
शाहूचं नावच घ्यायला कोण तयार नाही. आहे का शाहू साखर कारखाना आहे कुठं?
नाही.
शाहू सूतगिरणी आहे का कुठं? शाहू मेडिकल कॉलेज आहे का कुठं?
नाही.
ज्यानं या देशातल्या 90% बहुजन समाजासाठी अहोरात्र केम्ब्रिजला विद्यापीठ, केम्ब्रिजला शिकलेला राजा होता शाहू राजा, काय अनपढ नव्हता.
पहिलं आरक्षण त्यांनीच दिलेलं आहे.
He is talking in always English. फार ब्रिलियंट राजा होता. पण त्यानं काय केलं, गरिबाच्या मुलांना संधी दिली म्हणून त्याला ते कोणीच विसरलं नाही. म्हणून आम्ही खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांनी दलितसाठी नाही केलं, त्यानं सर्वांसाठी केलं, आमच्यासाठी केलं, या देशासाठी केलं. पण बाबासाहेबाची पूजा फक्त फक्त दलितच करतात म्हणाली बाबासाहेब आंबेडकर, बाकीचे लोक मराठा, धनगर, माळी नको नको म्हणणार, आपल्याला त्या आळीला नको जायला. म्हणजे बाबासाहेब हा सर्व समाजाच्या हिताचा होता. भाक्रा नांगल धरण त्यांनी बांधलं. इलेक्ट्रिसिटीची पॉवर जनरेशन पहिलं बाबासाहेब आंबेडकरांनी केलं.
नद्या जोड प्रकल्प बाबासाहेब आंबेडकरांचाच आहे.
नद्या जोड प्रकल्प आता अडवाणी, सॉरी, वाजपेयी साहेब म्हणले होते, ते जर झालं असतं तर गरीब हटले असते तुमचे.
भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना देखील बाबासाहेब आंबेडकरांची आहे.
आज अशी बाबासाहेब झाले. आज असं आहे की हा जो उजनी डॅम आहे ह्यानं कर्करोग लोकांना लय होणार आहे. कुठलं पाणी येते सारं पोल्युशन, पोल्युटेड पाणी आहे. बारामती, इंदापूर, माळशिरस, पंढरपूर, माढा या भागाची पाणी प्यायला लागले की ना आपल्याला, ते पाणी चांगलं नाही. विधानसभेत मी प्रश्न उपस्थित केला, पाणी जनावराला प्यायच्या लायकीचं नाही, असलं पाणी आम्ही पितोय माणसं.